मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पंढरपूर आणि तुळजापूर दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात फडणवीस सहकुटुंब विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन पूजा करणार आहेत, तर तुळजापूरमध्ये जाऊन भवानी मातेचं सुद्धा दर्शन घेणार आहेत. तर भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारिकांच्या घरी मुख्यमंत्री फडणवीस हे सांत्वनपर भेट देणार आहेत. तर पंढरपूर आणि तुळजापूर या दोन्ही ठिकाणी आज देवेंद्र फडणवीस हे उपस्थित असणार आहेत, दर्शन घेणार आहेत. विकास कामाचं सुद्धा या दौऱ्यादरम्यान उद्घाटन केलं जाणार आहे. सहकुटुंब विठ्ठल रुक्मिणीची पूजा केली जाणार आहे. आराध्य दैवत असलेल्या तुळजापूर या ठिकाणी सुद्धा तुळजाभवानी मातेचं दर्शन देवेंद्र फडणवीस घेणार आहेत. सहकुटुंब विठ्ठल रुक्मिणीची पूजा केली जाणार आहे. याच दौऱ्यादरम्यान माजी आमदार प्रशांत परिचारिक यांच्या घरी सुद्धा सांत्वनपर भेट दिली जाणार आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान पंढरपूर आणि तुळजापूर या दोन्ही ठिकाणी जाऊन ते दर्शन घेणार आहेत. सहकुटुंब विठ्ठल रुक्मिणीची देवेंद्र फडणवीस हे पूजा सुद्धा करणार आहेत. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले. सुशांत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज सोलापूर आणि धाराशिव दौरा आहे. काय अधिकची माहिती आहे दौऱ्यासंदर्भात, काय दौऱ्याचं स्वरूप नेमकं असणार आहे?
करण, आपण जर बघितलं असेल तर राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्यानंतर मुख्यमंत्री विविध धार्मिक स्थळांना भेट देताना आपल्याला पाहायला मिळतात. काल देखील ते महाराष्ट्राबाहेर होते, आज त्यांचा महाराष्ट्र दौरा आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं असेल तर आज ते तुळजापूर येथे जाणार आहेत. त्यानंतर तुळजापूर येथे मंदिरात जाऊन त्या ठिकाणी दर्शन घेणार आणि त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिरात देखील जाणार आहेत. आपण जर बघितलं असेल तर उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नागपुरात आहेत आणि त्याआधी देवेंद्र फडणवीस आज सगळे देवदर्शन वगैरे करतात आणि त्या महत्व मंदिरांचा आढावा देखील ते घेताना आपल्याला पाहायला मिळतात. त्या ठिकाणी जर बघितलं असेल तर ते 9 वाजता मुंबईतून विमानाने जे आहेत ते सोलापूर विमानतळावर जातील आणि त्यानंतर तुळजापूरकडे धारावीच्या दिशेने ते प्रयाण करतील आणि त्यानंतर तुळजापूर मंदिराला भेट दिल्यानंतर ते विठ्ठल रुक्मिणी मंदिराला भेट देतील, दर्शन करतील आणि दुपारी लक्ष्मी नरसिंह मंदिर येथे देखील ते जाणार आहेत. त्यामुळे आज संपूर्ण दिवस जे आहे ते देवेंद्र फडणवीस जे आहेत ते देवदर्शन करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. करण,
नक्कीच सुशांत, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.